Two, three, start. Hello friends, welcome to our channel, आपला चॅनल, सगळ्यांचं चॅनल Sahil Randhave vlogs. मी तुमचा लाडका साहिल पुन्हा एकदा स्वागत करत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर फ्रेंड्स, तुम्हाला सगळ्यांना आमच्या परिवाराकडून हॅपी न्यू इयर. आणि आज आमची 31ची पार्टी कशी होत आहे तर तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि त्यामध्ये खूप सारा एन्जॉय असणार आहे, डान्स असणार आहे, पार्टी असणार आहे, चॅलेंजेस असणार आहे. आम्ही जेवणात काय काय करतोय ते पण नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत. आजचा मेनू आमचा पावभाजी आहे. मस्त इकडं पावभाजीचं काम चाललंय. तर फ्रेंड्स, इकडं आपली पावभाजी तयार होत आहे. एकी साईडला पावभाजीची तयारी चाललेली आहे आणि दुसरीकडे सगळेजण बसलेले आहेत. वहिनी आपल्या थोड्या कॉमेडी करत होत्या तर त्यांना पण कॅप्चर केलं. आता बघा फ्रेंड्स, नंतर काय होतं. एका साईडला पावभाजीची तयारी होत आहे आणि इकडं आम्ही करत आहे पाणीपुरी चॅलेंज. तर फ्रेंड्स, जो जास्तीत जास्त पाणीपुरी खाईल तो असणार आहे आपल्या पाणीपुरी चॅलेंजचा विनर. तर फ्रेंड्स, चला तर आता या चिठ्ठ्या केलेल्या आहेत मी, त्या चिठ्ठ्यांमध्ये सगळ्यांचे नावं टाकलेले आहेत. ज्याला जो पार्टनर येईल त्याच्यासोबत आपण पाणीपुरी चॅलेंज करणार आहोत. 1 मिनिटमध्ये जो जास्तीत जास्त पाणीपुरी खाईल तो जिंकणार आहे. तर पहिली चिठ्ठी काढलेली आहे आणि इकडं बघा मस्त असं सेटअप तयार केलेला आहे आपण पाणीपुरीचा. प्रत्येकाला 10-10 पाणीपुरी दिलतात आणि पहिला राऊंड माझा आणि आमच्या वहिनींचा आलता. तर बघा नक्की व्हिडिओ.
काकी, काकीची वाट लागली वाटतं काकी. काकी, काकाची वाट लागली वाटतं. अयो, काकी, खावा. काका जिंकायला आलेले आहे. काकी, अहो, खावा. स्टॉप.
निकी मागे सर.
त्यांना काय टाइमच नाही लावतात.
पाणी कोण नेणार? पाणी कोण नेणार?
आयो आयो का
हळूहळू खावा. अरे बघ माझ्यासारखं इकडे. किती हळूहळू खा.
आरू जिंकला रे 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 रे.
थांबा, मला सांगा तुम्ही काय
वन.
झालं सगळ्यांचं सेट झालं का?
हा हा.
वन, हो, पुढे खाली वन, टू, थ्री, स्टार्ट.
एक पण नाही खाल्लं दोघींनी.
माझा व्हिडिओ काढला का?
हा मग कसला डेंजर आला तुम्ही.
खाली वाकलो तुम्ही खाली.
Fast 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 fast.
हा,
मम्मी, जिंकायचं आपल्याला.
ते झालं कुठे?
गुडीची एकच राहिली, ते एक्स्ट्रा पोरली. हो समजा गुडी जिंकली ये. तुम्हाला आई सुमन आई जिंकणार आहे आमची. आघाडी आहेत मम्मी एक मतानी, सुमनाने घेतली माघार आणि अशा प्रकारे मम्मी जिंकलेली आहे. ये ए वहिनीला एक पुरी दे, वहिनीची एक पुरी सुटली. अयो काकी जिंकली.
आता ती पुरी तशीच खा नुसती. हा. वहिनी आणि वहिनी दोन मतांनी माग आहे. काकी ये. काकी जिंकलेली आहे.
अरे.
2, 3, start.
नीट काकाच्या ताटात काय दिसेल?
फुल आहे. मोबाईलचा आवाज फुल कर.
उठा की नाचा ना दोन.
इकडे बघा रे सगळ्यांनी, सगळ्यांनी बघा. आई काप केक. अहो, उठा ना, फोटो पे इकडे असं उभे राहा. काकी, उभी राहा, उभी राहा. Happy birthday. घेतला, घेतला. तर friends, once again wish you a very very happy new year 2025. तर कसा वाटला तुम्हाला आमचं सेलिब्रेशन? तुम्हाला जर सेलिब्रेशन आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर लवकर शेजारचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा. प्रेस करायला विसरू नका. जे लवकरात लवकर मी व्हिडिओ अपलोड करेल ते पटकन तुमच्यापर्यंत पोहोचेल. लवकर आपल्याला 1 लॅक सबस्क्रायबर कंप्लीट करायचे फ्रेंड्स. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्सला. तर फ्रेंड्स, तुम्हाला एक सांगायला विसरलो मी आणि व्हिडिओ पण काय झालं ॲक्च्युली, मी व्हिडिओ काढला होता. आम्ही KFC chicken पण घरी केलं होतं आणि तो व्हिडिओ माझ्याकडून चुकून डिलीट झाला, तर तो व्हिडिओ मला टाकता आला नाही. तर फ्रेंड्स, मस्त आम्ही चिकन खात होतो. KFC chicken आमच्या वहिनींनी घरी केलं होतं, तर त्याचा पण व्हिडिओ होता, पण तो माझ्याकडून डिलीट झाला. तर फ्रेंड्स, नेक्स्ट टाइम मी नक्की KFC चिकनची रेसिपी तुम्हाला नक्की दाखवल. तर फ्रेंड्स, भेटूयात असेच व्लॉग घेऊन पुन्हा एकदा. तोपर्यंत काळजी घ्या. Bye all friend, meet in next vlog.